भाऊ तोरसेकरांना श्वेता शालिनींनी दिलेल्या नोटिसीवरून जो प्रक्षोभ उसळलाय तो काही कमी व्हायला मागत नाही. लोकांमध्ये प्रचंड प्रक्षोभ, राग, संताप आणि सुडाची भावना पण आहे. भारतीय जनता पक्षाच्या केवळ मीडिया सेलबद्दल नाही, तर त्या श्वेता शालिनी मागे उभे राहणाऱ्या आणि फडणवीसांची चौकडी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लोकांविरुद्ध सुद्धा. आता या क्षणाला ऍक्च्युली भाऊ हा जो सगळा गदारोळ आहे त्यापासून अलिप्त आहेत, त्यापासून वेगळे आहेत. ते अमेरिकेला गेले. अमेरिकेमध्ये सॅन होजे इथे 27 जून ते 30 जून असं BMM म्हणजे बृहन महाराष्ट्र मंडळ याचं अधिवेशन असतं. त्या अधिवेशनाला यंदा राज ठाकरे, भाऊ तोरसेकर, सुनील गावस्कर त्याचा सत्कारच आहे, अजय अतुल, राहुल देशपांडे, महेश काळे आणि स्पिरिच्युअल आणि इन्स्पिरेशनल मोटिवेशनल स्पीकर गौर गोपालदास असे बरेच पाहुणे आहेत. त्यात आपला एक भाऊ आहे. तर त्यामुळे आता भाऊ भारतात नाही. कालच मला एकाने विचारलं की भाऊंना फोन करायचा आहे, नंबर देता का? म्हटलं एक तर भाऊंना आवडत नाही दुसऱ्याने कोणाचे नंबर दिलेले, भाऊंनी देतील तिथे दिले तर ठीक आहे, पण मी काय भाऊचा नंबर देत नाही कधी. पण भाऊ आता नाहीच आहे इथे, अमेरिकेलाच गेलेला आहे आणि ही सगळी मान्यवर मंडळी पण तिकडे आहेत, राज पण आहे. या सगळ्यांची भाषणं गाजतील तिकडे, कारण कार्यक्रम गाजतील, याच्यामध्ये काही शंका नाही. पण महाराष्ट्रामध्ये काय, श्वेता शालिनी यांनी माघार घेतली, ती काय स्वतःहून नाही घेतली. त्यांना अपमान करायचा होता भाऊ तोरसेकरचा. भाऊ तोरसेकरला असं हिडीस फिडीस करायचं होतं. कोण तू फडतूस भाऊ तोरसेकर, फडतूस, तुझी लायकी 1 रुपया. अरे माझ्यावर 100-100 कोटीचे खटले, भाऊवर 1 रुपयाचा. हा भाऊचा अपमान आहे. 1 रुपयाचा खटला करून तिने त्याची किंमत कमी करून दाखवली. मला 100 कोटीची नोटीस देऊन माझी किंमत वाढवतात लोक. 1 रुपया देऊन काय साधलं श्वेता शालिनींनी? उलट एक्सपोज झाल्या. ज्या काही गोष्टी लोकांना माहीत नव्हत्या त्या माहिती झाल्या. ज्या लोकांना चर्चेत फक्त राजकीय वर्तुळात होत्या ते सामान्य लोकांपर्यंत पोहोचल्या सोशल मीडियातून. सोशल मीडिया भयानक आहे. यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातूनच मोठे झाले, त्यांना सोशल मीडियाच्या माध्यमातूनच काय काय सुनावं लागलं. आणि भाऊचा समर्थक जो असतो ना तो भाऊसारखाच असतो, आक्रमक असतो, चवळवळ्या आणि चवताळ्या असा दोन्ही असतो. काय भरून वाहतायत.
नाही, यांनी काय म्हणतात त्याला, एक छोटंसं तळं भरून त्याची बदनामी, चिखल उडवला त्याच्यावर, तर यांच्यावर अख्खा सुनामी आली चिखलाची. ओ गॉड, कोण कोण बदनाम होत आहेत, माय गॉड. मला याच्यात वाईट काय जर वाटत असेल ना, तर कारण नसताना नाहक फडणवीसांसारखा चारित्र्य संपन्न, सवालच नाही, चरित्र आणि चारित्र्य याच्या बाबतीमध्ये फडणवीसांनी इतका शुद्ध, पवित्र आणि आदरणीय असा माणूसच नाही. त्यांच्याबद्दल बोलायचंच नाही निगेटिव्ह काही या संदर्भात, चरित्र्याच्या संदर्भात. त्यांनाही डागाळलं गेलं, खरं म्हणजे रक्ताळलं गेलं. ज्या जखमा त्यांना केल्या गेल्या ना, दोष त्यांचा नव्हताच. लोकांना असं वाटतंय की श्वेता शालिनीने विचारल्याशिवाय फडणवीसांना ही नोटीस दिली असेल का? पण मला स्वतःला असं वाटतं की फडणवीस भाऊ तोरसेकर विरुद्ध नोटीस द्यायला परवानगी देणार नाहीत, पण देऊही शकतील का? त्याचं कारण मी मला एका प्रकरणामध्ये मदत करा सांगितलं, त्यावेळी त्यांनी केली नाही आणि असं सांगितलं की बाबा मी पडत नाही याच्यामध्ये. तर मग फडणवीसांनी माफी पण मागितली भाऊची. भाऊंची माफी का मागितली मग? म्हणजे फडणवीसांचं असं झालंय की ते माफीवीर होत चालले. लाठी हल्ला त्यांनी जरांगे समर्थकांवर केला नाही, माफी कोणी मागितली? फडणवीसांनी. श्वेता शालिनी प्रकरणात त्यांचा संबंध नाही, माफी कोणी मागितली? त्यांनी. महाराष्ट्राच्या पराभवामध्ये महायुतीच्या त्यांचा डायरेक्ट तसा काही हे नाही, इतरही जबाबदार आहेत, माफी मागितली त्यांनी. वर तर सांगितलं मी राजीनामाच देतो म्हणून. ते तर सारखे माफी मागतायत. पण श्वेता शालिनींनी जे वावटळ उठवली, ज्याचं रूपांतर आता एका मोठ्या आवर्तात झालाय, एक वादळ तुफान उठलाय, ते आता भाऊ परत येईपर्यंत पण शांत होईल की नाही मला शंका आहे. किंबहुना याचे पडिसाद तिथे उमटतील आणि मला आश्चर्य वाटणार नाही जर बृहन महाराष्ट्र मंडळामध्ये एखादा भाऊ तोरसेकरच्या बाजूने आणि श्वेता शालिनी आणि भाजपच्या मीडिया सेलच्या विरोधात ठराव पास झाला तर. तसा करण्याची हिंमत दाखवतील का बृहन महाराष्ट्र मंडळवाले? बघूया काय होतं ते. पण भाऊच्या सबस्क्रायबर आणि याच्यामध्ये यांनी जेवढे कट केले ना त्याचे, काय 2-3 लाख कट केले म्हणतात, त्याच्यात तिप्पट वाढले. भाऊ आता 10 लाखाच्या पुढे जाईल आणि व्ह्युअर्स त्याचे लाखोनी राहतील. तुम्ही असं नाही दाबू शकत एखाद्याला बाबा. Shweta madam, you are wrong, you are done a mistake आणि त्याचं प्रायश्चित्त तुम्हाला नाही मिळणार आहे, ते फडणवीसांना मिळणार आहे. त्याचं माझ्यासारख्या त्यांच्या समर्थकाला फार वाईट वाटतं. एनिवे, तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.